श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खरंच खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच दिवाळी चालू होणार आहे आणि त्यातलाच पहिला सण म्हणजे धनत्रयोदशी. त्याच्या आधी वसुबारस येते, त्याच्यानंतर धनत्रयोदशी येते. अश्विन कृष्ण त्रयोदशी या दिवसाला आपण धनतेरस असं म्हटलं म्हणत असतो. या दिवशी संध्याकाळी आपण धनाची पूजा करतो. या दिवशी एकत्र येऊन धन्वंतरी देवीचं आपण मनापासून स्मरण करत असतो. धनत्रयोदशीचा हा दिवस आणखी एका गोष्टीने सुद्धा लक्षात ठेवला जातो. क्षीरसागराच्या मंथनातून जी चौदा रत्ने बाहेर पडली त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवं रत्न बाहेर पडलं. श्यामवर्ण, माथ्यावर मुकुट, डाव्या हातात कुंभ आणि उजव्या अभयकर म्हणून आश्वासन देत असलेली ही धन्वंतरीची मूर्ती आहे. याच्यामुळे बघा, भगवान विष्णूंच्या चौदा अवतारांपैकी धन्वंतरीची गणना केली जाते. या दिवशी आपण धनाची पूजा करतो, वेगवेगळ्या वस्तू आपण खरेदी करत असतो. त्याचबरोबर आपल्याला एक असा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा, कसा करायचा, कोणता मंत्र बोलायचा, दिवा लावण्याची वेळ कधी आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे माझे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवलं जाईल. बघा, या दिवसाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी आपल्याला दक्षिणेकडे एक कणकेचा दिवा लावायचा असतो. आता हा कणकेचा दिवा बनवत असताना त्यात आपल्याला मीठ टाकायचं नाही, तर या कणकेच्या पिठामध्ये आपल्याला हळद टाकून तुम्हाला हा दिवा बनवायचा आहे. बघा, हा दिवा बनवायचा, एक दिवा बनवायचा, त्याच्या शेजारी दोन मुटके बनवायचे आहेत. पण हे जो तुम्ही कणकेचा दिवा बनवणार आहात याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची. असा तुम्हाला एक दिवा आणि दोन मुटके बनवायचे आहेत. त्याच्याचबरोबर तुम्हाला दोन वातींची एक वात करायची आहे आणि ही वात तुम्हाला तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा संध्याकाळी साडेसहाच्या नंतर जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करणार आहात, ती पूजा तुमची झाल्यानंतर साडेसहाच्या नंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
बघा, आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. बघा, या दिवशी आपण दक्षिणेकडे त्याची त्याचं तोंड करायचं आहे, म्हणजे दिव्याची जी ज्योत आहे ती दक्षिणेकडे करायची आहे आणि तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. पहिलं तर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्या, त्याला हळद कुंकू वाहा, तुमच्याकडे फुले असतील तर फुले वाहा, नमस्कार करा आणि नंतर हा मंत्र बोला. मृत्यूंना दंडपाशांब्या कालेन शामया सहा त्रयोदशाम्मा दीपदानात सूर्यजहा प्रियताम मम. तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे आणि सगळ्यांनी, घरातल्यांनी सगळ्यांनी त्या दिव्याच्या पाया पडायचा आहे आणि पाया पडल्यानंतर हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र म्हणून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा आपण दक्षिणेकडे तोंड करून करत नाही. दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यम धर्मराज ही मृत्यूची देवता आहे. या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. याच्या मागं एक सुंदरशी कथा आहे, ती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, काय रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राण हरण केले आहे, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हाला दुःख झालं? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो आ, असा एक प्रसंग आम्हाला आठवतो. धर्मराज म्हणाले, सांग बरं. दूत म्हणाला, महाराज, पृथ्वीवरील हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरण करताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढंच दुःख होण्याचं कारण महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपण्याच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा राजशृंगार उतरवायच्या आतच त्याचे प्राणहरण करण्याची वेळ आमच्यावर आली. नुकत्याच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजला यमराजालाही वाईट वाटलं, त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं. तोच दूत पुढे म्हणाला, महाराजा, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये असं काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे, जे लोक या त्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीप उत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग कधीच येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली आहे.
आणि असं मानतात की या दिवशी जर तुम्ही यमदीपदान केलं तर तुमच्यावर मृत्यूचं संकट येणार नाही. त्यामुळे प्रत्येक घरात या धनत्रयोदशीच्या दिवशी प्रत्येक घरात प्रत्येक महिलेने हे यमदान हे यमदीपदान करा. आता बघा, तुम्हाला जर मासिक पाळी असेल तर घरातील कोणालाही हे यमदीपदान तुम्ही करायला सांगू शकता. घरातल्या कोणीही हे यमदीपदान केलं तरी चालेल. आता तुम्हाला सूतक असेल, विटा असेल तर ही सेवा करता येणार नाही, पण ज्यांना काही प्रॉब्लेम नाही त्यांनी नक्कीच धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान नक्की करा. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.